मागच्या वर्षी आपण सुरू केला होता आणि यावर्षी त्याचं सेकंड सीझन आहे. अं, तो जानेवारी महिन्यातच असतो, कारण अं, प्रजासत्ताक दिन याच्या पार्श्वभूमीवर आपण एक कॉन्सेप्ट
Seven days to go.
Jai Bharat. S studio present Royal Republic Runway two point zero या शोचे दिग्दर्शक आपल्या सोबत आहेत. तर काय सांगाल आपण या रनवे रॉयल रिपब्लिक रनवे विषयी?
Royal Republic Runway two point O हा फॅशन डिझायनर्स, मेकअप आर्टिस्ट आणि मेकअप मॉडेलिंग यांचं कॉम्पिटिशन असलेला एक फॅशन शो बेस्ड कॉम्पिटिशन आहे. त्याच्या हे त्याचं दुसरं वर्ष आहे. आपण अ, वेगवेगळ्या स्तरातून अस्पायरिंग आर्टिस्ट, म्हणजे ज्यांना फॅशन डिझायनिंगमध्ये इंटरेस्ट आहे, मेकअप आर्टिस्ट बनायची तयारी आहे आणि मॉडेलिंग करायचं, अशा साधारण स्पर्धकांना घेऊन हा शो रचलेला आहे. त्याच्यामध्ये बरेचसे पार्टिसिपंट त्यांची कला सादर करण्यासाठी आपल्या येत्या पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला आपल्याला दिसतीलच. खूप सारे इंडस्ट्री, सिनेमा इंडस्ट्रीमधले प्रेक्षक वर्ग असणार, डिरेक्टर, प्रोड्युसर्स, ऍक्टर्स आणि बिझनेसमॅन, असे खूप सारा ऑडियन्स आपण अरेंज केलेला आहे, जेणेकरून या शोमध्ये ज्यां- जे पण विनर्स होतील किंवा जे पण जिंकतील किंवा कोणी मॉडेल, जे आपण प्रोडक्शन हाऊसला किंवा जे आपण बिझनेस कंपनीला एखादी मॉडेल आवडली तर त्यांना कामही मिळतील. अशा एक म्हणतात ना की संधी अं, संधीने भरलेल्या प- कार्यक्रमाची आम्ही एक रूपरेषा मांडलेली आहे आणि तो शो चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला साधारण संध्याकाळी तीन वाजता चालू होईल.
धन्यवाद. आपण काय सांगाल या शो विषयी?
रॉयल रिपब्लिक रनवे सीझन टू मध्ये जास्तीत जास्त पार्टिसिपेट करा. हा ही संधी सर्वांना all over India, all over Maharashtra, प्रत्येक अ, ब- इंडियाच्या रिजन पासून अ, जी काही थीम आहे आपली रॉयल एन्शंट रॉयल थीम जी आहे ती अ, लक्षात घेऊन पार्टिसिपेट करा. आपली कला प्र, प्रस्तुत करायचा चान्स द्या स्वतःला. क्रिएटिव्हिटी जास्तीत जास्त जे करतात त्यांना ही खूप छान संधी आहे आणि या संधीचं सोनं करा, एवढं मी आम्ही बोलू शकतो.
धन्यवाद. योगेश सर, तुम्ही काय सांगाल, हे पार्टिसिपेट कुठे कुठून येणार आहे?
ऑल ओव्हर महाराष्ट्रातून येतात. तसं तर आम्हाला ऑल ओव्हर इंडियामधनं पार्टिसिपंट येत होते, पण अं, थोडं त्यांना लांब असल्यामुळं अं, आम्हाला म्हणजे रिक्वायरमेंट होती तशी, तर वेळेअभावी थोडंसं त्यांना हे होतं. पण नेक्स्ट इयर ते म्हणालेत की आम्ही नक्कीच अं, लवकरात लवकर पार्टिसिपंट त्यामध्ये करू. आणि अं, ह्यामध्ये आम्हाला एक बॅक स्टेजला खूप अं, चांगली टीम आम्हाला लाभली. म्हणजे स्वतःहून अं, आमच्याकडे काही फॅशन डिझायनरच्या मुली आहेत की ते आम्हाला म्हणाले की आम्ही पण बॅक स्टेजला येऊ. जसं अं, श्वेता आहे, विशाखा आहे, मानसी आहे, माझे भाचे मंडळी आहेत, श्वेता, अमृता, पराग. तर हे पण आम्हाला बॅक स्टेजला चांगली टीम आम्हाला लाभलेली आहे. आमची टीम पण एकदम स्ट्रॉंग आहे आणि आमची तयारी पण एकदम खूप स्ट्रॉंग आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल की नक्कीच तुम्ही ह्यामध्ये पार्टिसिपेंट व्हा. ज्यांना कोणाला पार्टिसिपेंट व्हायचं नाही त्यांनी शो बघण्यासाठी नक्की या. आम्ही त्यांचं नक्कीच अ, स्वागत करू.
आपण काय सांगाल?
शो खूप छान आहे. प्लॅटफॉर्म सगळ्यांना चांगला मिळतोय, तर प्लॅटफॉर्मचा चांगला लाभ घ्या. संधी चांगली आहे, त्याचं सोनं करा एवढंच म्हणेल मी.
पुढे जाऊन त्यांना कुठली संधी अवेलेबल होणार आहे का जे विनर आहेत?
कारण आपण फिल्म इंडस्ट्रीमधूनच आहोत, तर ह्यांना चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. जे कोणी फॅशन डिझायनर आहे, मेकअप आर्टिस्ट आहेत किंवा मॉडेल्स आहेत, तर ह्यांना इन फ्युचर आपल्याकडनं कामं मिळणार ही शंभर टक्के गॅरंटी आपल्याकडनं.
आपण काय सांगाल?
Royal Republic Runway two point O theme Royal India या माध्यमातून सिद्धी मॅम आणि एस स्टुडिओ आणि होल ओव्हर टीम जी मॉडेल्सला, फॅशन डिझायनरला आणि मेकअप आर्टिस्टला जी संधी देते, जी ऑपॉर्च्युनिटी देते, त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि जास्तीत जास्त काउंटनी शो मध्ये पार्टिसिपेट व्हा, हे सांगा.
या शोचं लोकेशन काय असणार आहे किंवा ठिकाण कोणतं असणार आहे?
कोथरूड यशवंतराव चव्हाण नाट्यगृह अ, पुण्यामध्येच आहे. अ, कार्यक्रम आपला तीन ते सात आहे, सो नक्की सगळ्यांनी या.